आम आदमी निषेध करता है, इस बिल को वापस लेने की मांग करता है। किसान विरोधी किसान विरोधी पूरा देश का किसान पर उतर आया है।
नरेंद्र मोदी, नरेंद्र।
पिछले 12
जनता पार्टी मोदी सरकारने जे कृषी विरोधात, किसानाच्या विरोधात जे कायदा आणलेला आहे ते अतिशय चुकीचे आहे. त्याच्यामुळे किसान अजून ध्वस्त होणार आहे. किसानची हालत परिस्थिती दयनीय आहे. या लॉकडाऊनच्या काळामध्ये किसान पहिलेपासूनच त्रस्त आहे. अजून भारतीय जनता पार्टी मोदी सरकार किसानला खदेडण्याच्या कार्य करत आहे. ते पुंजीपती पुंजीवादी यांच्यासाठी कार्य करत आहे. परंतु आज चंद्रपूर जिल्ह्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अडत्या व्यापारी यांनी किसान मोर्चेला समर्थन दिलेलं आहे आणि चिल्लर विक्रेता, ठोक विक्रेता, पूर्ण फळ व्यापारी, भाजी व्यापारी आणि धान्य विक्रेता सर्वांनी समर्थन दिलेलं आहे. आणि तसेच भारतातील 14 राजकीय पक्षांनी या किसानच्या आंदोलनात समर्थन दिलं आहे. तसेच महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे या बंदला पूर्ण समर्थन आहे आणि आम्ही या लढा सर्व एकमेव होऊन लढू. परंतु जर मोदी सरकार यांनी याच्यात दखल घेतली नाही तर आम्ही सर्व पक्षीय आणि सर्व सामाजिक संघटना मिळून चंद्रपूरपासून दिल्लीत जाऊन याच्या मोर्चात सामील होणार आणि किसानाच्या न्यायासाठी लढणार आणि एक लढा देणार. जय हिंद, जय भारत.